राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष आपल्याला भेटले आहेत. काका, आज तुम्ही प्रचार करत आहात, मात्र आज तसं पाहायला गेलं तर तुमच्या विरुद्ध अनेक पक्ष आता एकत्र आले आहेत, आघाडी एकत्र आले आहेत. कुठेतरी साहेबांना हरवण्यासाठी हे तालुक्यामध्ये बरीचशी लोक, बरेचसे पक्ष एकत्र येऊन साहेबांना हरवण्याचा प्रयत्न चालू आहे का? काय सांगा त्याबद्दल, आपला राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका आहे?
नाही, आता अनेक पक्ष त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यांचा जो उद्देश आहे की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना घेरायचं. पण मी या निमित्तानं सांगतो की जनसामान्य माणूस हा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विकास पर्वावर अत्यंत खुश त्या ठिकाणी आहे. तुम्ही म्हणाल की मग मागच्या निवडणुकीमध्ये असं का झालं? त्याचं कारण असं होतं की साहेब त्यावेळेला तब्येत बरोबर नव्हती साहेबांची. दुसरा विषय की पक्षफुटी झाली होती आणि त्याच्यामधून एक वेगळं मेसेज, मग तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बाबतीमध्ये असेल, स्टेट गव्हर्नमेंटच्या बाबतीमध्ये असेल, की संविधान बदललं जाईल, हे होईल, तुमचं रिझर्वेशन जाईल वगैरे वगैरे अनेक अशा खोट्या नेरेटिव्ज त्या ठिकाणी पसरवल्या आणि त्याचा परिणाम त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला.
विधानसभेत
परंतु मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यावर प्रेम करणारे अनेक जनता जनार्दन या ठिकाणी आहे आणि त्यांना त्यांचा पाठिंबा पूर्णपणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह याच्यावर त्यांची भावना त्या ठिकाणी आहे. अनेक मंडळी या ठिकाणी सांगतात की मागच्या वेळेला आमच्याकडून चूक झाली, ह्या वेळेला मात्र ती होणार नाही. आम्ही नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याच पाठीमागं खंबीरपणे उभं राहू. आता ते घेरले त्यांनी, घेरण्याच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर ही म्हणजे काय कसं काय म्हणावं, त्या युती म्हणावा का महा आघाडी म्हणावा का अन्य काय म्हणावं हे मला काही सुचत नाही. तिकडं धनुष्यबाण युतीमध्ये आहे, इकडं वेगळंच युती त्यांनी घडून आणलेली आहे. आणि हे एक म्हणजे वैचारिक म्हटलं तर हे एक म्हणजे अनिष्ट गोष्ट घडलेली आहे.
आघाडीला काय नाव द्यायचं त्यांच्या?
त्याला नावच काय द्यावं हेच मला सुचना की त्यांना नाव काय द्यावं. आणि आम्ही ठरवलं होतं पहिल्या दिवसापासून की आजपर्यंत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या चिन्हावर त्या ठिकाणी लढायचं आणि आमचा तो ठाम भूमिका आहे की आम्ही त्याच्यात कोणताही बदल त्या ठिकाणी केलेला नाही आणि करणार नाही.
पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतात आहे. आज तुम्ही उमेदवारही आहात आणि एक तालुका अध्यक्ष एक महत्त्वाची भूमिका असते. मग आज तालुक्यात असं काय झालं होतं की आता तुम्हाला या ठिकाणी समोरासमोर विरुद्ध लढावं लागलं?
नाही, तो भाग जो आहे हा वरच्या लेवलला त्या ठिकाणी की सर्वांनी घड्याळ या चिन्हावर लढावं आणि जुन्नरमध्ये तसं घडलेलं आहे. परंतु या तालुक्यामध्ये काही नेते मंडळींनी आम्हाला घड्याळाबरोबर जायचं नाही ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. आम्ही एक वेळ शिंदे सेनेबरोबर जाऊ, एक वेळ त्या ठिकाणी उबाटाबरोबर जाऊ, परंतु घड्याळाबरोबर आम्ही जाणार नाही अशी काही नेते मंडळींनी त्या ठिकाणी भूमिका घेतली. आज जर तुम्ही पाहिलं तर कितीतरी कोलाटुंड्या या ठिकाणी झालेल्या आहेत की रात्री एका पक्षात, सकाळी दुसऱ्या पक्षात, ह्या पक्षातून घेऊन चिन्ह त्या पक्षाचं, म्हणजे असं काय त्याला जनतेला हे काय मूर्ख समजतात का? जनता एवढी दूधखोळी आहे का? जनतेला माहिती आहे तुम्ही हे का करताय. हे सगळं त्यांचं स्वार्थापोटी चाललेलं राजकारण त्या ठिकाणी आहे. स्वतःला काय मिळतंय किंवा पदासाठी सर्व तत्व, नीती, सर्व गोष्टी गुंडाळून त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. हे मतदारांना हे पटणार नाही, जनतेला हे पटणार नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मतदारांच्या भावनेला कुठंतरी तालुक्याच्या काही नेत्यांच्या भूमिकेमुळं कुठंतरी हे होऊ शकलं नाही का आणि त्याला खीळ बसली का?
हा, एक पवार साहेब आणि पवार साहेबांबरोबर आम्ही काम करत असताना पुरोगामी विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढं चाललेलो होतो. काही राजकीय घडामोडी त्या ठिकाणी घडल्या. राष्ट्रवादी त्या ठिकाणी दोन पक्ष राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी झाले, परंतु विचार मात्र आम्ही त्या ठिकाणी सोडलेला नाही. पुरोगामी विचारांनाच आम्ही पुढं चाललेलो आहे आणि हा विचार पवार साहेबांचा तोच विचार आहे, अजितदादांचा बी तोच विचार आहे. अनेक वर्षे एकत्र काम केलेलं आहे आणि आपली धोरणं विकासाची असलेली गती आणि आम्ही समविचारी आहोत आणि सगळे जर एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचं स्वागतच त्या ठिकाणी झालेलं आहे.
समविचारी आहेत.
परंतु काही अहंकारी व्यक्तींमुळं या तालुक्यामध्ये ते घडलेलं नाही. भविष्यकाळामध्ये ते निश्चितपणे घडेल याची मला खात्री आहे.
नक्कीच हे संकेत म्हणावे लागतील की भविष्य काळामध्ये नक्कीच हे घडेल. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणुका लढतील, एकत्र येतील. आपल्यासोबत म्हाळुंगे तर पिंपळगावतर्फे म्हाळुंगे गटाचे उमेदवार आहेत शिवाजी निगोट. काय मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की गेले 35 वर्षामध्ये झालेला विकास आणि इथून पुढच्या ही विकासाची गंगा सुरू ठेवण्यासाठी आपण विकासाला मत दिलं पाहिजे. नामदार दिलीप वळसे पाटलांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि बाकीच्या तालुक्यात जसं काकांनी सांगितलं, अगदी तुम्हाला चांगलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटलाच्या मुलींनी सुद्धा त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती उभं त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी काही गोष्टी घडवल्या गेल्या आणि त्याचं आता लोकांमध्ये त्याची चर्चा खूप चालू आहे का पवार साहेबांवर निष्ठा होती की स्वतःच्या काही अहंकार किंवा स्वतःच्या काही इच्छा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी पवार साहेबांचं नाव पुढं केलं. हे आता आम्ही ज्यावेळी फिरतोय मतदारसंघात त्यावेळेला लोक आपाप त्या ठिकाणी सांगतायत आणि तुम्हाला 7 तारखेच्या निकालात दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 10 पंचायत समिती गणातले उमेदवार आणि 5 जिल्हा परिषद सदस्य प्रचंड मताने त्या ठिकाणी विजय झाले दिसतील. एवढं आपल्या पिंपळगावतर्फे म्हाळुंगे पंचायत समिती गणामध्ये जे आम्ही दोघ काका आणि मी, काका जिल्हा परिषदला उभे आहेत, मी पंचायत समिती उभा आहे. मी मतदारांना एवढंच आवाहन करील की आपलं बहुमूल्य मत वाया न घालवता विकासाला मत द्या आणि काकांना मला प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून द्या, एवढंच आवाहन ह्या पंचायत समिती गणातील मतदारांना मी करतो.
नक्कीच विकासाला मत द्या असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Chandoli Khurd.